नमस्कार मित्रांनो, उद्धव ठाकरेंना मोठा धक्का, 3 माजी आमदार पक्षाला जय महाराष्ट्र करणार. काय आहे ही बातमी सविस्तर आपल्या चॅनलवरती बघणार आहोत. चला तर मी सचिन नाईक आणि तुम्ही बघत आहात बातमी चॅनल. विधानसभा निवडणुका पार पडल्यानंतर आता राज्याच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येत आहे. येत्या काही दिवसात 3 माजी आमदार उद्धव ठाकरेंची साथ सोडणार आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या सोबत जाणार असल्याची माहिती समोर आली आहे. रत्नागिरीतील माजी आमदार राजन साळवी हे ठाकरेंची साथ सोडणार असल्याचं वृत्त गेल्या अनेक दिवसापासून समोर येत आहे. आता याबाबत एक मोठी अपडेट समोर आली आहे. राजन साळवी हे 13 फेब्रुवारी रोजी एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. केवळ राजन साळवीच नाही तर माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम हे सुद्धा एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश करणार आहेत. 15 फेब्रुवारी रोजी एकनाथ शिंदे यांचा रत्नागिरी दौरा आहे आणि या दौऱ्यावेळी माजी आमदार सुभाष बने आणि गणपत कदम हे शिवसेनेत प्रवेश करणार असल्याची माहिती समोर आली आहे. यासोबतच जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रोहन बने हे सुद्धा मशाल सोडून शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेणार आहेत. राजन साळवी यांना मानणारा मोठा वर्ग कोकणात आहे. त्यांच्या समर्थकांची संख्याही मोठी आहे. तर गणपत कदम हे राजापूर लाजा विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार आहेत. त्यांची या परिसरात मोठी ताकद आहे. त्यासोबतच माजी आमदार सुभाष बने यांची चिपळूण, संगमनेर तसेच लाजा तालुक्यात चांगली ताकद आहे. त्यामुळे राजन साळवी, सुभाष बने आणि गणपत कदम यांनी शिवसेनेचे धनुष्यबाण हाती घेतल्यास त्यांचा मोठा फायदा शिंदेंना होणार आहे. माजी आमदार राजन साळवी हे नाराज असल्याच्या बातम्या अनेक दिवसांपासून येत होत्या. विधानसभा निवडणुकीनंतर राजन साळवी यांनी उद्धव ठाकरेंची भेट घेतली, आपली नाराजगी बोलून दाखवली. माजी खासदार विनायक राऊत आणि राजन साळवी यांच्यात सुरू असलेल्या कोडवाडनंतर साळवींनी ठाकरेंची भेट घेतली होती. मात्र राजन साळवी यांना सुद्धा ठाकरेंकडून फारसा सकारात्मक प्रतिसाद मिळाला नव्हता. त्यानंतर राजन साळवी यांनी पक्षाला जय महाराष्ट्र करण्याची तयारी सुरू केल्याचं बोललं जात आहे. तर तुम्हाला काय वाटतं हे आमच्या चॅनलच्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.